लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक Mumbai महामार्गावरील नवीन कसारा घाटातील बलगर पॉईंट जवळ नाशिकहून Mumbai कडे जाणारा दुधाचा टँकर थेट तीनशे फूट खोल दरीत कोसळून पाच प्रवासी जागीच ठार झाले, तर चार जण गंभीररित्या जखमी झालेले आहेत. मृतांमध्ये सिन्नर तालुक्यातील निरहळ येथील दोघांचा समावेश आहे. घटनेची माहिती मिळताच रूट पेट्रोलिंग टीम, आपत्ती व्यवस्थापन टीम आणि महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केलंय. त्यातच जोरात सुरू असलेल्या पावसामुळे मदत कार्यात अनेक अडथळे येत होते. आपत्ती व्यवस्थापन पथक, टोल कंपनी पेट्रोलिंगच्या कर्मचाऱ्यांनी दोराच्या साहाय्यानं आधी जखमींना आणि नंतर मृतदेह बाहेर काढले. या अपघातात लहान मुलांचा आणि महिलांचा समावेश आहे. या घटनेमुळे नाशिकहून Mumbai ला जाणाऱ्या आणि Mumbai हून नाशिकला येणाऱ्या सर्वच दूध टँकरमध्ये मोठ्या प्रमाणात अवैधरित्या प्रवासी नेण्याचा मुद्दा पुन्हा एकदा समोर आलाय. अशा प्रकारे अवैध प्रवासी बसवणाऱ्या टँकर चालकांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांमधून केली जाते. या अपघातात तीस वर्षीय अक्षय विजय घुगे, पाच वर्षीय श्लोक जायभाय, पन्नास वर्षीय मंगेश वाघ हे जखमी असून त्यांना उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र कसारा आणि उपजिल्हा रुग्णालय शहापूर या ठिकाणी दाखल करण्यात आलेले आहे. तर रामदास दराडे हे मूळचे निरहळ येथील रहिवासी असून कल्याणला खासगी नोकरी करतात. सार्थक आणि अनिकेत वाघ हे त्यांचे दोघे मेहुणे निऱ्हाळेचेच रहिवासी आहेत. सार्थक हा संगमनेर येथे इंजिनिअरिंग कॉलेजला शिकत होता. त्याचाही या अपघातात दुर्दैवानं मृत्यू झालेला आहे. अनिकेत हा गंभीररित्या जखमी झाला आहे. रामदास दराडे हे राहायला कल्याण येथे असल्यानं रक्षाबंधनासाठी त्यांच्या तीन मेहुण्यांना घेऊन कल्याणला निघालेले होते. त्यातील सार्थक हा अपघातात मृत झालेला आहे, तर अनिकेत आणि मंगेश हे जखमी आहेत. मृतांमध्ये साठ वर्षीय विजय घुगे, एकतीस वर्षीय आरती जायभाव, सार्थक वाघ, रामदास दराडे, योगेश आढाव या पाच व्यक्तींचा समावेश आहे. संजय परमार, nashik news, Nashik.